विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग 1 आणि गणित भाग 2 या दोन्ही विषयांची बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेप्रमाणे तयारी करत आहोत. आज आपण बोर्डाच्या परीक्षेमध्ये वारंवार विचारण्यात येणारा प्रमेय म्हणजे प्रमाणाचा मूलभूत प्रमेय अतिशय महत्त्वाचा आहे. हा प्रमेय तुम्ही जर मागचे क्वेश्चन पेपर पाहिले तर नेहमीच विचारण्यात येणारा प्रमेय आहे. तर आता याची सिद्धता लिहावी कशी, आकृती काढावी कशी, हे आपण सविस्तर या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रमाणाचा मूलभूत प्रमेय अगोदर काय सांगतो हे आपल्याला माहीत राहणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे आणि काय काढायचं हे आपल्याला दोन भाग करता येणं गरजेचं असतं. जे दिलेलं असतं त्याला आपण पक्ष म्हणतो आणि जे आपल्याला सिद्ध करायचं आहे त्याला आपण साध्य म्हणतो, हे आपल्याला माहीत आहे. आता याच्यामध्ये हा जो प्रमाणाचा मूलभूत प्रमेय आहे ही सिद्धता लिहिताना आपल्याला आकृती काढावी लागते, त्यामध्ये असलेली रचना करावी लागते, पक्ष, साध्य आणि नंतर मग ही सिद्धता लिहावी लागते. या सर्व पायऱ्यामध्ये आपल्याला पायऱ्यामधून जावं लागेल. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण दररोज कोणता ना कोणता व्हिडिओ घेऊन आपण परीक्षेची तयारी करून घेत आहोत. म्हणून प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करणं आवश्यक आहे, त्याशिवाय व्हिडिओला लाईक सुद्धा करणं आवश्यक आहे. तर आजचा आपण व्हिडिओ सुरुवात करूया. बघा, त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा, मी या ठिकाणी त्रिकोण ऑलरेडी काढलेला आहे. या त्रिकोणामध्ये ही रेषा एल ही रेषा एका बाजूला समांतर आहे. त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा, त्रिकोण, या त्रिकोणाच्या ह्या तीन बाजू, या तीन बाजूपैकी या बाजूला ही रेषा समांतर आहे, इथपर्यंत झालं. तर त्याच्या उरलेल्या बाजूंना भिन्न बिंदू छेदत असेल. ही जी रेषा आहे एका बाजूला समांतर आणि उरलेल्या दोन बाजू, एकूण त्रिकोणाला तीन बाजू असतात, पैकी एका बाजूला समांतर, तर ती रेषा राहिलेल्या दोन बाजूला दोन भिन्न बिंदू छेदत असेल. हे बघा, ही एक बाजू आणि ही एक बाजू, या दोन बाजूला दोन भिन्न बिंदू मध्ये छेदत असेल, छेदत आहे. तेव्हा म्हणजे पर्यंतचा पार्ट आपल्याला दिलेला आहे. काय काय दिलं? त्रिकोणामध्ये एक रेषा एका बाजूला समांतर आणि ज्या बाजूला समांतर आहे त्यानंतर उरलेल्या ज्या दोन बाजू आहेत त्या दोन बाजूला ती रेषा भिन्न बिंदूत छेदत असेल तर ती रेषा त्या तिसऱ्या बाजूला समांतर, त्या ज्या दोन बाजू आहेत त्या बाजूला कसे विभागते, प्रमाणात विभागते, एकाच प्रमाणात विभागते. म्हणजेच का तर ही रेषा या बाजूला आणि या बाजूला एकाच प्रमाणात विभागते, म्हणजे याचे जे दोन रेषाखंड झालेले आहेत, याचे दोन रेषाखंड ते प्रमाणात असतात. आपण हे प्रकरण डिटेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला परत याच्याबद्दलची सगळी माहिती मिळेल. पहिला व्हिडिओ दुसरा व्हिडिओ जर पाहिला तर तुम्हाला इंट्रोडक्शन परत सर्व कळेल की प्रमाणात असणे म्हणजे काय, किंवा आपण नववीमध्ये सुद्धा गुणोत्तर व प्रमाण हे प्रकरण शिकलं, त्याच्यामधला पार्ट हा आपल्याला थोडासा उपयोगाला येतो. तर ह्या बाजू प्रमाणात असतात म्हणजे का काय, तर ही रेषा या दोन भागामध्ये याला विभाजन केलेलं आहे आणि या दोन भागामध्ये विभाजन केल्याच्या नंतर हा एक रेषाखंड, हा एक रेषाखंड, हा एक रेषाखंड या आहे. याला आपण ए, याला बी, याला सी, याला डी म्हटलं तर A by B is equal to C by D याला म्हणतो आपण एकाच प्रमाणात विभागणे. जर ही रेषा या दोन बाजूला दोन भिन्न बिंदूमध्ये छेदत असेल तर ती रेषा या बाजूंना काय करते, एकाच प्रमाणात विभागते. हे जे विभागले, ही रेषा विभागली, याला या बाजूला विभागले डी बिंदू मुळे, या बाजूला ई बिंदू मुळे विभागलेली आहे. तर जे विभागलेलं आहे ते कसं असतं, एकाच प्रमाणात, म्हणजे त्यांचं गुणोत्तर समान असतं. या रेषाखंडाचं गुणोत्तर एडी भागिले डीबी हे जे गुणोत्तर आहे ते कोणत्या गुणोत्तराबरोबर असतं, या दोन रेषाखंडाच्या गुणोत्तराबरोबर, म्हणजे एई भागिले ईसी या दोन रेषाखंडाच्या गुणोत्तराबरोबर असतं. हे तुम्हाला सिद्ध करायचं आहे. तर आपण पक्षामध्ये जे पक्ष दिलेला आहे ते पक्ष लिहूया. मी तुम्हाला सांगितलं पक्ष काय आहे ते. पक्ष आपल्याला त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा त्याच्या उरलेल्या दोन बाजूला दोन भिन्न बिंदूमध्ये छेदत असेल. आपण हे नववी पासून शिकलेलो आहोत की तरच्या अगोदरचा पूर्ण पार्ट हा पक्षमध्ये येतो, तरच्या नंतरचा पार्ट हा साध्यमध्ये येतो. म्हणून पक्ष काय दिलं की या त्रिकोणामध्ये ही बाजू या बाजूला समांतर आहे आणि त्याच्यानंतर या दोन बाजूला दोन भिन्न बिंदूमध्ये छेदते. एवढं आपल्याला पक्षामध्ये लिहायचं. त्रिकोण ABC मध्ये रेषा एल ही रेषा आहे, रेषा एल ही रेषा एल समांतर असं करू, रेषा एल समांतर बाजू BC, ही बाजू या बाजूला समांतर आहे असून अजून काय माहित आहे त्याचं, असून ती बाजू कोणती आहे, AB आणि AC, बाजू AB व बाजू AC, बाजू AC ला अनुक्रमे बिंदू D व E मध्ये छेदते. हे एवढं दिलेलं आहे, बरोबर आहे. हा त्रिकोण दिलेला आहे, या त्रिकोणामध्ये या बाजूला ही रेषा समांतर आहे, त्याच्यानंतर ही बाजू उरलेल्या दोन बाजूला म्हणजे या दोन बाजूला दोन भिन्न बिंदूमध्ये छेदत आहे. एवढं दिलेलं आहे, एवढं आपण लिहिलेलं आहे. आता सिद्ध काय करायचंय, तर ती रेषा हे एवढं साध्यामध्ये येतं, तर ती रेषा त्या बाजूना एकाच प्रमाणात विभागते. कोणत्या बाजूना, ज्या बाजूना भिन्न बिंदूमध्ये ती रेषा छेदते त्या बाजूना एकाच प्रमाणात विभागतं. म्हणून साध्यामध्ये काय येईल, साध्य एकाच प्रमाणात विभागते म्हणजे त्या रेषाखंडाचं गुणोत्तर, दोन्ही बाजूच्या रेषाखंडाचं गुणोत्तर कसं येतं, समान. म्हणजे AD छेद DB बरोबर आहे AE छेद EC. तर आपण याला प्रमाणात आहे तसं म्हणतो, आपण नववीला शिकलो A छेद B बरोबर C छेद D असेल तर A B C D या संख्यांना आपण काय म्हणतो, प्रमाणात आहेत म्हणतो. तसंच आहे, प्रमाणात आहे असं दिलं म्हणजे AD छेद DB बरोबर AE छेद EC हे असं आपल्याला लिहिता येतं. आता याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, एक रचना करायची आहे. बघा हे आपण जोडूया DC आणि BE, हे आपण जोडायचं. इथं रचना लिहिली तरी चालते किंवा सिद्धतेमध्ये लिहिलं तरी चालतं. रचना आपण काय केलेली आहे, रेख CD व रेख कोणती आहे BE काढून ही रचना आपण केलेली आहे. आता याची आपल्याला सिद्धता लिहायची. मग आता सिद्धतेमध्ये बघा, सिद्धता, तर याची सिद्धता आपण पाहूया. या सिद्धतेमध्ये आपल्याला बघा, या सिद्धतेमध्ये हे दोन त्रिकोण आपल्याला घ्यायचे. कोणते कोणते दोन त्रिकोण, एक त्रिकोण आहे ADE आणि दुसरा त्रिकोण आहे BDE. याच्याकडे थोडंसं बघा, या त्रिकोणाकडे सर्वांनी. ADE हा त्रिकोण, ADE आणि BDE या दोन त्रिकोणामध्ये अशा प्रकारच्या दोन त्रिकोणाचं वैशिष्ट्य तुम्हाला माहित असेल. हे बघा, हे दोन त्रिकोण पाहून घ्या आपण. या अशा प्रकारच्या दोन त्रिकोणाचं वैशिष्ट्य काय असतं आपण सराव संच मध्ये घेतलेलं आहे. हे आणि हे या दोन त्रिकोणाचा पाया एक रेषीय आहे, शिवाय या दोन त्रिकोणाचा एक शिरोबिंदू सामायिक आहे. असं जर असेल तर तुम्हाला माहित आहे अशा दोन त्रिकोणाची उंची समान असते. मग तेच आहे या ठिकाणी बघा, ADE आणि BDE याचा पाया ADE चा पाया AD आणि BDE चा पाया BD, हे बघा एका रेषेत आहेत आणि त्यांचा एक शिरोबिंदू हा सामायिक आहे. तो ई बिंदू याचाही आहे, ई बिंदू याचाही आहे, एक बिंदू सामायिक शिरोबिंदू आहे. म्हणून अशा या दोन त्रिकोणाची उंची समान असते. आणि मग उंची जर समान असेल तर तुम्हाला माहित आहे की अशा त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे त्याच्या संगत पायाच्या प्रमाणात असते. उंची समान असेल तर पायाच्या प्रमाणात, पाया समान असेल तर त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर उंचीच्या प्रमाणात. म्हणून आपल्याला हे दोन त्रिकोण पुन्हा आपण घेऊया. त्रिकोण कोणता आहे तो ADE, त्रिकोण ADE व त्रिकोण दुसरा कोणता आहे BDE, BDE हे दोन त्रिकोण बघा. यामध्ये काय आहे AD आणि DB. बघा AD आणि DB यांचे पाये एक रेषीय आहेत आणि त्याचबरोबर त्यांचा एक शिरोबिंदू सामायिक आहे, तर यांची उंची समान असते. त्रिकोण AD व त्रिकोण BDE चे पाये AD व DB एक रेषीय असून त्यांचा ई शिरोबिंदू सामायिक आहे, सामायिक आहे. आणि म्हणून अशा त्रिकोणाची उंची समान असते, म्हणून त्यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर, म्हणून एरिया त्रिकोण ADE, area of triangle AD by area of triangle BDE, area of triangle BDE, दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर. हे कोणते दोन त्रिकोण आहेत? समान उंचीचे. का समान आहेत? तर त्यांचे पाय AD आणि DB एका रेषेत आणि त्यांचा E हा एक शिरोबिंदू सामायिक आहे. एवढं नाही लिहिलं तरी चालतं, डायरेक्टली आपण असं लिहू शकतो, पण आपल्याला समजण्यासाठी मी असं लिहिलं आहे. एरिया ऑफ ट्रायंगल AD भागिले एरिया ऑफ ट्रायंगल BD बरोबर आहे. ADE चा पाया कोणता होतो? आताच वर सांगितलं AD आणि BDE चा पाया कोणता होतो? DB. त्याच्या प्रमाणात त्याचं क्षेत्रफळ असतं, म्हणून इथे लिहावं लागेल याचं काय आहे AD आणि इथं काय लिहावं लागेल DB. कारण मात्र लिहायला विसरू नका, हे रिझन फार महत्वाचं असतं.
हे क्षेत्रफळ कशाच्या प्रमाणात लिहिलं? त्यांच्या संगत पायाच्या प्रमाणात लिहिलं. म्हणून हे कसे त्रिकोण आहेत? समान उंचीचे त्रिकोण, समान उंचीचे त्रिकोण, हे समान उंचीचे त्रिकोण आहेत. विधान नंबर 1, समान उंचीचे कशावरून? तर असा गुणधर्म आला. आता परत दुसरे त्रिकोण घ्या, कोणता? त्याच्यामध्ये हे एक तर आलेलाच आहे एडी, तर दुसरा एक सोबत त्याचा त्रिकोण हा घ्या सीडीई या त्रिकोणामध्ये, किंवा हे त्रिकोणाचं वैशिष्ट्य लगेच या म्हणजे याच्यासारखंच याला लागू होतं. एडीई मध्ये एडीई हा त्रिकोण आणि सीडीई हा त्रिकोण यांचा संगत, यांचे जे पाय आहेत ते एका रेषेमध्ये आहेत, शिवाय त्यांचा एक शिरोबिंदू डी हा कसा आहे? सामायिक आहे. आणि म्हणून हे सुद्धा समान उंचीचेच त्रिकोण आहे. आणि समान उंचीचे त्रिकोण असतील तर त्यांचे क्षेत्रफळ त्यांच्या संगत पायाच्या प्रमाणात असते, हे आपल्याला माहित आहे. म्हणून आपण या ठिकाणी असं लिहूया की त्याचप्रमाणे, म्हणजे यासारखंच त्याचप्रमाणे डायरेक्टली लिहितो मी, area of triangle ADE by भागिले एरिया ऑफ ट्रायंगल CDE बरोबर आहे एडीई चा पाया काय झाला AE आणि CDE चा पाया काय झाला EC. ठीक आहे, याचं कारण काय लिहायचं? परत ते समान उंचीचे त्रिकोण, समान उंचीचे त्रिकोण, आणि याला विधान नंबर 2 लिहायचे. आता विधान 1 आणि 2 च्या डाव्या बाजूकडे बघा, डाव्या बाजूचं जे गुणोत्तर दिसतं तुम्हाला एरिया ऑफ ट्रायंगल एडी, इथं सुद्धा एरिया ऑफ ट्रायंगल एडी म्हणजे एडीई चं क्षेत्रफळ, एडीई चं क्षेत्रफळ. आता या डिनॉमिनेटर म्हणजे दुसरं पद गुणोत्तराचं बघा, एरिया ऑफ ट्रायंगल बीडी आणि एरिया ऑफ ट्रायंगल सीडी याच्याबद्दल आपल्याला काय सांगता येतं ते आकृतीमध्ये बघा. बीडीई आणि सीडी हे दोन त्रिकोण एकदाच बघा. बीडीई हा त्रिकोण होतो इथला, हा त्रिकोण होतो बीडीई, बघा हा त्रिकोण आहे बीडीई, आणि दुसरा कोणता त्रिकोण आहे सीडी, हा एक त्रिकोण आहे, हा सीडीई त्रिकोण आहे. बघा हे दोन त्रिकोण, हे दोन्ही त्रिकोण समांतर रेषेमध्ये स्थित आहेत, कारण आपल्याला इथे दिले रेषा एल ही बाजू बीसी ला समांतर आहे. समांतर रेषेमध्ये स्थित असून त्यांचा पाया हा डीई सामायिक आहे. बघा या त्रिकोणाचा पाया डी, या त्रिकोणाचा पाया डी, पाया समान आहे.
आणि ते दोन त्रिकोण या दोन समांतर रेषेमध्ये स्थित आहेत. दोन समांतर रेषेमध्ये तुम्ही कितीही त्रिकोण काढलात तरी त्या त्रिकोणाची उंची समान असते, कारण आपण लंब काढतो ना, लंब जर काढला तर तुम्हाला इथं हे सर्व लंब कसे असतील, समान, समांतर रेषेमधलं अंतर असेल आणि समांतर रेषेमधलं अंतर समान असतं. म्हणून हे जे दोन त्रिकोण आहेत समांतर रेषेमध्ये आहेत म्हणजे काय आहे, त्यांची उंची समान आहे. या दोन त्रिकोणाचा एक पाया सामायिक आहे म्हणजे पाया सुद्धा समान आहे. मग तुम्हाला हे माहित आहे गुणधर्म की ज्या त्रिकोणाचा पायाही समान असतो उंचीही समान असते, अशा त्रिकोणाचे क्षेत्रफळ समान असते, म्हणजे त्यांचं गुणोत्तर किती, एकास एक असतं. मग या त्रिकोणाचं क्षेत्रफळ समान असायला पाहिजे कारण याचा पाया एकच आहे, तोच आहे, सामायिक आहे, आणि उंची सुद्धा दोघांची समान आहे. उंची का समान आहे तर ते दोन्ही त्रिकोण या दोन समांतर रेषेच्या मध्ये स्थित आहेत आणि दोन समांतर रेषेच्या मध्ये स्थित असल्यामुळे त्याची उंची समान असायला पाहिजे. मग पाया समान उंची समान म्हणजे क्षेत्रफळ सुद्धा समान. मग आपल्याला या ठिकाणी असं लिहिता येईल, त्रिकोण BDE व त्रिकोण CDE यांचा DE हा सामायिक पाया असून ते रेषा L व बाजू BC, रेषा L समांतर बाजू BC मध्ये स्थित आहेत. बरोबर आहे. मग हे पाया सामायिक आहे आणि दोन समांतर रेषेमध्ये ते स्थित आहे. पाया समान दोन समांतर रेषेमध्ये स्थित म्हणजे त्यांची उंची समान म्हणजे त्यांचं क्षेत्रफळ समान. म्हणून आपल्याला असं सांगता येतं, म्हणून area of triangle BDE, area of triangle BDE बरोबर आहे एरिया ऑफ ट्रायंगल CDE. याला विधान नंबर 3 म्हणूया. पाया समान उंची समान म्हणून त्यांचं क्षेत्रफळ सुद्धा समान. आता परत 1 आणि 2च्या डाव्या बाजूकडे बघा, हे तर पहिलं पद दोन्ही गुणोत्तराचं समान ऑलरेडी आहे तेच आहे, आणि दुसरं जे पद आहे गुणोत्तराचं ते आपण इथं समान दाखवलं विधान 3 मध्ये. याचा अर्थ हे पूर्ण गुणोत्तर या पूर्ण गुणोत्तराशी समान आहे. विधान 3 वरून आपल्याला काय सांगता येतं, विधान 1 आणि 2 ची डावी बाजू समान आहे. म्हणजे विधान 1, 2, 3 यावरून काय सांगता येतं? विधान 1 आणि 2 ची डावी बाजू कशी आहे? समान. कारण हे पहिलं पद तर ऑलरेडी समान होतच, पण BDE area of triangle BDE म्हणजे त्रिकोण BDE चं क्षेत्रफळ आणि त्रिकोण CD चं क्षेत्रफळ हे समान दाखवलं, म्हणजे हे सुद्धा समान आहे. म्हणजे ही पूर्णपणे दोन्ही गुणोत्तर एकमेकाला समान आहेत. म्हणून आपल्याला असं सांगता येतं, एरिया ऑफ ट्रायंगल ADE भागिले एरिया ऑफ ट्रायंगल BDE बरोबर आहे एरिया ऑफ ट्रायंगल ADE भागिले एरिया ऑफ ट्रायंगल CDE. कशावरून लिहिलं? 1, 2 व 3 वरून. आणि याला नंबर काय लिहू आपण? 4. आता विधान 4 मध्ये विधान 1 आणि 2 ची कोणती बाजू समान दिली? डावी बाजू समान दिली. म्हणजे याचा अर्थ विधान 1 आणि 2 ची उजवी बाजू सुद्धा कशी असायला पाहिजे? समान. कशावरून? 1, 2 आणि 4 वरून. म्हणून AD भागिले DB बरोबर आहे AE भागिले EC. हे कशावरून घेतलं आपण? विधान 1, 2 व 4 वरून. आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं. बघा, AD छेद DB बरोबर आहे AE छेद EC. याला म्हणतात प्रमाणाचा मूलभूत प्रमेय. अतिशय महत्वाचा प्रमेय आहे. याची सिद्धता आपण सर्वांनी तयार करावी, कारण ही सिद्धता दरवर्षी वारंवार परीक्षेला येतच असते. म्हणून आपण याच्यावर विशेष लक्ष द्यावं आणि या सिद्धतेची तयारी करावी. याच्यात कोणाला जर डाऊट वाटला तर आपण मला विचारावं, कॉमेंटमध्ये याच्यामध्ये आपण विचारू शकता. तर यावर दोन दोन गुणाचे प्रश्न विचारले जातात. एखाद्या त्रिकोणामध्ये हे 4 रेषाखंडापैकी 3 दिलेले असतात आणि चौथा रेषाखंड काढायचा असतो. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? प्रमाणाचा मूलभूत प्रमेय हा व्यवस्थित तयार करायचा आहे. ठीक आहे. तर आता याच्यामध्ये प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास सुद्धा आहे. तो व्यत्यास आपण पाहिलं तर हे म्हणजे याच्या उलट असतं, पक्ष साध्याच्या ठिकाणी जातं, साध्य पक्षाच्या ठिकाणी जातं, म्हणजे हे उलट होतं. आणि तुम्हाला काय दाखवायचं असतं? ती रेषा या तिसऱ्या बाजूला समांतर आहे. त्याच्यावरही पुस्तकामध्ये बरेच उदाहरणं आहेत. दिलेली रेषा त्रिकोणाच्या तिसऱ्या बाजूला समांतर आहे किंवा नाही ते सांगा. मग समांतर आहे किंवा नाही सांगायचं असेल तर तिथं काय करायचं? प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासाचा उपयोग करायचा. याच्यावर भरपूर तुम्हाला उदाहरणं सापडतील, ते आपण सोडवावे, त्याचा सराव करावा. असेच आपण काही प्रमेय पुढच्या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तर सर्वांनी याची तयारी करायची. पुन्हा एकदा चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.